Good morning kolhapur. तर आपण गाणगापूरवरून रात्री पोहोचलो कोल्हापूरला. तर आज आपण घेऊ कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन. तर चला.
सो गाईज, रात्री यायला एवढा उशीर झाला आणि मोबाईलची बॅटरी वगैरे डाऊन होती. रात्री यायला पण खूप उशीर झाला, त्याच्यामुळे vlog एंडिंग पण करता आला नाही. सो बघू आता आपल्याला दर्शन कसं होतं.
तर मित्रांनो, एवढं सकाळी आलो तरी एवढ्या लाईनीमध्ये उभे आहेत आपण.
सो गाईज, आतमध्ये दर्शन झालं, कॅमेरा अलाउड नव्हता, पण खूप छान दर्शन झालं. पाषाणाची मूर्ती एकदम मस्त दर्शन झालं, सुरेख. आणि इथे आतमध्ये गाभाऱ्यातच आहे अजूनपर्यंत महालक्ष्मीच्या. सो गाईज, गाभाऱ्याचं दर्शन घ्या आणि एकदम पॉझिटिव्ह वाइब्स आहेत, मस्त खतरनाक ऑसम. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय.
काहीच कोरीव काम बघा किती बारीक आहे, काय केलं असेल यार, ऑसम. बघा अक्षी एवढे जबरदस्त आहे, होल आहे आरपार. तर मित्रांनो, आता छान प्रकारे आपलं महालक्ष्मी आईचं दर्शन झालेलं आहे. दर्शन तुम्हाला घडवता नाही आलं कारण की आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, पण मंदिराचं दर्शन तुम्हाला पूर्ण गाभाऱ्याचं दर्शन दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सो तुम्हाला अं, अजून खूप इथे पूर्ण परिसर मी दाखवणार आहे, तर स्टे ट्यून. सॉरी,
दिसणार नाही.
काहीच पाहू शकता तुम्ही कोरीव काम कसलं भारी आहे ना मंदिराचं, कसं केलं असेल त्या टायमाला. खरंच हिंदू संस्कृती आपली ग्रेट आहे. सनातन हिंदू धर्म की जय. अवधूतला कमळ भेटला देवीच्या गाभाऱ्यातला. आहा,
He is lucky man. He is lucky man.
Lucky Avadhoot. काहीच फुलावरती मधमाशी बघा कशी ते बघा, सोडतच नाही.
सोडत नाही ती.
दिसली का? थांबा, ते बघा फुलावरती मध- चावत नाही, काय नाही काय नाही, म्हणजे फुलं सोडत नाही.
फुल हॅलो.
नको हलवू, हलवलं तर येत नाही. मधमाशी घुसते फुलामध्ये, <laughs> सोडतच नाही पाठलाग. दर्शन झालेलं आहे महालक्ष्मीचा आणि आता निघू आपण पुढच्या प्रवासाला. आता इथून कुठे जायचं विचार करायला लागेल. अक्कलकोट झालं, गाणगापूर झालं, आता आलो महालक्ष्मीला. महालक्ष्मीचं दर्शन झालं. आता पुढचा प्रवास कुठे करायचा? तो एक काम करू, पहिले बाहेर निघू, नाश्ता करून घेऊ. भूक लागले सकाळपासून उठलं तसं आहे ते नाश्ता करून घेऊ. नाश्ता करून झाला बघू पुढे कुठे जायचं ते, कसं जायचं, काय प्रवास येतो तो. स्टेडियम गाई तिथे प्रसाद वाटतात, आपण पण घेतलाय प्रसाद. मस्त प्रसाद आहे, प्रसाद आहे, महालक्ष्मीचा प्रसाद आहे. गाईज आपल्याला प्रसाद भेटलाय महालक्ष्मीचा, बसून खाऊन घेऊ मस्त. काहीच तिकडे प्रसादाचे लाडू बिडू होते, पण गर्दी एवढी होती ना की व्हिडिओत नाही काढता आला. सो आम्ही प्रसाद घेतलाय, हा बघा. आणि हे इथे बसले सगळे, श्राव्य इथे खेळते. हे काय प्रसाद, शाहू शाहू माझी खेळते मस्त पैकी. चल. श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई मंदिर कार्यालय. गाईज याच्यावर सगळे टाइम टेबल आहेत. गर्दी वाढतच चालली गाईज. सो आपण या दरवाजाने आतमध्ये आलेलो, पुन्हा या दरवाजाने बाहेर चाललो. आता माझ्या आधीच बाहेर निघून उभे राहिलेत. तर काही आपलं महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊन झालेलं आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.